नमस्कार, आज आपण गौरी गणपती विशेष फक्त अर्ध्या किलो मैद्यापासून 1 किलोपेक्षाही जास्त तयार होणारा जगातील सर्वात सोप्या पद्धतीने फक्त 3 साहित्यामध्ये वरून छान खुसखुशीत आतून रसरशीत अशी बालुशाही बनवतोय. या ठिकाणी बालुशाही बनवण्याची मी तुम्हाला एकदम वेगळी आणि इतकी सोपी पद्धत सांगणार आहे. जरी तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल ना तरीसुद्धा ही बालुशाही परफेक्ट बनवून तयार होईल आणि तोंडात टाकताच विरघळेल सुद्धा. आणि यामध्ये आपण दह्याचा वापर अजिबात केला नाही. तुम्हाला जर दही वापरून बनवलेली बालुशाहीची रेसिपी हवी असेल तरीसुद्धा मला कमेंट करून सांगू शकता. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतलाय. आता या बाउलमध्ये इथे मी अर्धा किलो मैदा घेतलाय, तो काढायचा. मैदा मी स्वच्छ चाळून घेतला आहे आणि जर वाटीच्या प्रमाणामध्ये म्हणाल तर 4 वाटी इतका हा मैदा आहे. वजनी आणि वाटीचं दोन्ही प्रमाण मी तुम्हाला यामध्ये सांगितलं आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. त्यानंतर आता यामध्ये 1.5 चमचा इतकी बेकिंग पावडर घालायची. बेकिंग पावडर नसेल तर 1च चमचा बेकिंग सोडा घाला. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये मीठ घालायचं. आता हे सर्व साहित्य एकसारखं पिठामध्ये म्हणजे मैद्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर इथे बेकिंग पावडर आणि मीठ मैद्यामध्ये एकसारखं मी मिक्स करून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये तूप घालायचं. तर इथे मी पाऊण वाटी तूप घेतलं आहे. वजनी प्रमाणामध्ये 175 ग्रॅम इतकं हे तूप आहे. सर्व तूप यामध्ये काढून घ्यायचं आणि आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने हाताने चोळून हे तूप या मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने चोळून तूप मैद्यामध्ये मिक्स केलं ना की बालुशाहीचं जे वरचं आवरण असतं ना ते छान खुसखुशीत तयार होतं आणि जो आपण पाक तयार करतो तो सुद्धा बालुशाहीमध्ये छान मुरतो, कारण वरचं आवरण खुसखुशीत तयार होतं. तर इथे पहा, जसं व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने हाताने चोळून चोळून हा मैदा आणि तूप एकत्र मिक्स करून घेऊयात. तर इथे पहा, मैदा आणि तूप मी छान एकत्र मिक्स करून घेतले आहेत. तुम्हाला हे मिश्रण सुरुवातीला कोरडं वाटलं असेल, आत्ता थोडंसं ओलसर वाटतंय. त्यानंतर आता काय करायचं, यामध्ये लागेल असं पाणी घालायचं आणि हे पीठ फक्त आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पीठ मळायचं नाही, फक्त जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालायचं आणि सर्व पीठ फक्त एकत्र करून घ्यायचं आहे. हे बालुशाहीचं पीठ मळून घेण्यासाठी पाणीसुद्धा किती प्रमाणामध्ये लागलं हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगतेच. पण त्याआधी आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला वजनी प्रमाणामध्ये साहित्य मोजून घ्यायचं नसेल, वाटीने मोजून घ्यायचं असेल तर सुरुवातीलाच मैदा मोजून घेण्यापासूनच तुम्ही जे काही पुढचं साहित्य मोजून घेणार असाल त्यासाठी एखादी वाटी किंवा मेजरिंग कप सेट करून घ्या. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून सर्व पीठ मी एकत्र करून घेतलं आहे. मी हाताने जोर देऊन मळलं नाहीये, त्याचा गोळा तयार केला नाहीये, फक्त पीठ ओलसर करून एकत्र करून घेतलं आहे.
आता हे पीठ तयार होण्यासाठी किती पाणी लागलं ते मी तुम्हाला सांगते. तर या वाटीने मोजून मी 4 वाटी मैदा घेतला होता, पाऊण वाटी तूप घेतलं होतं. त्याच वाटीने मोजून इथे मला 1 वाटी आणि जर वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर 200 ml इतकं पाणी लागलं आहे. आता झाकण ठेवायचं आणि हे पीठ एक 10 ते 15 मिनटं किंवा आपण पाक बनवतोय तो पाक तयार होईपर्यंत भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. आता हे पीठ भिजतंय तोपर्यंत पाक तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. यामध्ये इथे मी 600 ग्रॅम इतकी साखर घेतली आहे. जर वाटीने मोजून घ्याल तर 3 वाटी इतकी साखर आहे ती या पॅनमध्ये काढायची आणि ज्या वाटीने मोजून या ठिकाणी साखर घेतली होती त्याच वाटीने मोजून यामध्ये 1.5 वाटी इतकं पाणी घालायचं. आणि जर वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर 175 ml इतकं पाणी मी यामध्ये घातलं आहे. पाणी घातल्यानंतर गॅसची फ्लेम मोठी करायची. चमच्याने साखर या पाण्यामध्ये पूर्णपणे एकसारखी मिक्स करत विरघळवून घ्यायची आणि मोठ्या आचेवरतीच या पाण्याला एक उकळीसुद्धा काढून घ्यायची. तर इथे पहा, साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळली आहे. आता या पाण्याला एक उकळी काढून घेऊयात. तर इथे पहा, मोठ्या आचेवरती पाण्याला मी एक उकळी काढून घेतली आहे. साखरसुद्धा पूर्णपणे विरघळली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. त्यानंतर यामध्ये इथे मी 4 हिरवी वेलची अशी फोडून घेतली आहे ती घालायची. तुम्ही वेलची पूडसुद्धा घालू शकता, अर्धा चमचा. वेलची घातल्यानंतर आता एकदा या पाकामध्ये मिक्स करायची आणि मध्यम आचेवरती फक्त 4 मिनिटं हा पाक उकळवून घ्यायचा आहे. आपल्याला या ठिकाणी एक तारी पाक तयार करायचा नाही, फक्त हा पाक चिकट झाला पाहिजे एवढाच उकळवून घ्यायचा आहे, म्हणजे एक 4 ते 5 मिनिटं. तर इथे पहा, एक 4 मिनिटं हा पाक मी छान असा उकळवून घेतला आहे. गॅसचा फ्लेम मीडियमच होता. आता पाक कसा हवा ते सुद्धा तुम्हाला सांगते. तयार पाक चमच्यावरती घ्यायचा आणि त्यानंतर बोटावरती घेऊन तुम्ही पाहू शकता तार तयार होत नाही, पण पाक हाताला चिकट लागतोय आणि तार जरी तयार झाली तरी हे पहा लगेच तुटतीये. म्हणजे एक तारी पाक तयार केल्यानंतर जशी तार तयार होते तशी होत नाहीये, लगेच तुटतीये. त्यासोबतच हा पाक चिकटसुद्धा झालाय. आता गॅस बंद करायचा, कारण पाक आपला तयार झाला आहे, यापेक्षा जास्त पाक शिजवायचा नाही. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 2 ते 3 थेंब ऑरेंज फूड कलर घालणार आहे. हा कलर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला कलर नसेल घालायचा तर तुम्ही केसरसुद्धा यामध्ये सुरुवातीलाच घालू शकता. केसरमुळे सुद्धा या पाण्याला म्हणजे पाकाला रंग खूप छान येतो. फूड कलर घातल्यानंतर पाकामध्ये एकदा हा फूड कलर मिक्स करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता पाकाला रंग खूप छान आला आहे. तर इथे पाक तयार झालाय. आता आपण पुढची तयारी करून घेऊयात.
तर इथे पहा, पाक तयार करून होईपर्यंत आपण जे पीठ मळून ठेवलं होतं ते सुद्धा छान भिजलं आहे. अगदी मऊसूद असा हा गोळा तयार झाला आहे. त्याचप्रमाणे गोळा तुम्ही पाहू शकता आतल्या बाजूला छान जाळीसुद्धा सुटली आहे. आता पुन्हा सांगते, हा गोळा हाताने जोर देऊन मळत बसायचं नाही, फक्त पीठ गोळा करून घेतला आहे आणि छान असं हे पीठ भिजवून घेतलं आहे. त्यानंतर इथे एक सर्वात सोपी आणि महत्त्वाची पद्धत सांगते, ती म्हणजे जेव्हा आपण बालुशाही बनवतो किंवा हलवायांजवळून जेव्हा बालुशाही विकत आणतो ना, तेव्हा त्या बालुशाहीला भरपूर पदर सुटलेले असतात, अगदी आतमध्ये सुद्धा. तर त्यासाठी काय करायचं, पोळपाट घ्यायचा, त्याच्यावरती जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि एकावरती एक लेयर देऊन अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं. अशा पद्धतीने लेयर देऊन हे पीठ पसरवून घेतलं ना की आतमध्ये छान असे पदर तयार होतात आणि जेव्हा आपण बालुशाही बनवतो त्यालासुद्धा हलवायांसारखे, म्हणजे हलवायांजवळून आपण बालुशाही आणताना जसे पदर सुटलेले असतात ना तसे पदर सुटतात. तर आता राहिलेलं सर्व पीठसुद्धा मी याच पद्धतीने थोडं थोडं घेऊन एकावरती एक अशा छोट्या छोट्या पाऱ्या करून पसरवून घेते. तर इथे पहा, थोडं थोडं पीठ एकावरती एक पाऱ्या करून मी छान असं पसरवून घेतलं आहे. त्यानंतर आता काय करायचं, याच्यावरती अजिबात जोर देऊन दाबायचं नाही. एखादा चाकू घ्यायचा आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने ही जी पारी तयार झाली आहे ती कट करून घ्यायची. आता तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये जशा या बालुशाही बनवायच्या आहेत ना त्या पद्धतीने तुम्ही हे कट करून घेऊ शकता. मी जास्त मोठ्याही तयार करणार नाहीये आणि जास्त लहानही नाही, मध्यम आकारामध्ये बनवून घेणार आहे. कारण आपण यामध्ये बेकिंग पावडर घातली आहे, त्यामुळे बालुशाही तळायची जी मेथड आहे त्या पद्धतीने तळली ना की छान फुलते. आणि त्यासोबतच हे जे आपण कट करून घेतले आहेत ना त्यालासुद्धा तुम्ही लेयर पाहू शकता आतमध्ये किती मस्त सुटले आहेत. आता या पारीचे कट करून घेतलेले जे रोल आहेत ते बाउलमध्ये काढायचे. एक रोल घ्यायचा, जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने हलक्या हाताने पोळपाटावरती फिरवून घ्यायचा आणि छान असा रोल तयार करून घ्यायचा. रोल तयार करताना सुद्धा हाताने जास्त प्रेस करायचं नाही किंवा दाबायचं नाही, हलक्या हातानेच गोल फिरवत हा रोल आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पहा, परफेक्ट असा रोल तयार झाला आहे, जास्त जोर देऊनही तयार केला नाहीये. त्यानंतर आता याचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, दोन दोन बोटांच्या अंतरावरती हा रोल मी कट करून घेणार आहे, म्हणजे जी बालुशाही आहे ना ती सुद्धा छान एकसारख्या आकारामध्ये तयार होते. त्यानंतर रोल कट करून घेतला की तयार झालेला गोळ्यातला एक गोळा हातावरती घ्यायचा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने हलक्या हातानेच गोल फिरवून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. गोळा तयार करून घेतला की इथे तुम्ही पाहू शकता, जेव्हा तुम्ही अंगठ्याने या बालुशाहीला होल कराल किंवा बोटाने कराल ना तेव्हा परफेक्ट हवा असा होल होत नाही. आणि जेव्हा मग आपण बालुशाही तळतो ना तेव्हा ती फुलते आणि फुलल्यामुळे जो काही तुम्ही अंगठ्याने होल केला असेल तो सुद्धा लहान होतो आणि जशी हलवायांजवळ बालुशाही मिळते ना तसा परफेक्ट शेप त्याला येत नाही. तर त्यासाठी काय करायचं, एक आयडिया सांगते. तर इथे मी गोळा तयार करून घेतला आहे.
आता या तयार गोळ्याला हलकंसं प्रेस करून हा गोळा चपटा करायचा. त्यानंतर खलबत्त्यामध्ये जो बत्ता असतो ना, तो सर्वांच्याच घरी असतो, तो घ्यायचा आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने बनवून घेतलेला गोळा हलकासा चपटा केला की मध्यभागी या बत्त्यानी प्रेस करायचं आणि छान असा होल तयार होतो. आता एवढ्या मोठ्या आकाराचा होल तयार झाला आहे तरीसुद्धा ही बालुशाही तळल्यानंतर छान पदर सुटतात, ती छान फुलते आणि हा जो तयार करून घेतलेला होल आहे तो लहान होतो, पण परफेक्ट शेप अगदी हलवायांजवळ बालुशाही मिळते ना तसाच येतो. तर इथे पहा, सर्व बालुशाही मी याच पद्धतीने बनवून घेतली आहे. प्रत्येक बालुशाही तुम्ही पाहू शकता परफेक्ट आणि एकसारखी तयार झाली आहे. आता ही बालुशाही तयार करून घ्यायची. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, इथपर्यंत सगळ्यांचंच व्यवस्थित होतं, अगदी सर्वजण व्यवस्थित पीठ मळतात, पाक तयार करतात, बालुशाही बनवून घेतात. पण बालुशाही तळायची सुद्धा एक अचूक पद्धत आहे. त्या पद्धतीने जर बालुशाही तळली ना तर छान पदर सुटतात, पाकसुद्धा पाकात बालुशाही टाकल्या टाकल्या लगेच बालुशाहीमध्ये मुरतो आणि बालुशाही छान रसरशीत होते आणि तोंडात टाकताच विरघळते. तर ती पद्धत काय आहे ती सुद्धा तुम्हाला सांगते. तर इथे मी गॅसवर तेल गरम करायला ठेवले. तेल गरम करताना मी गॅसचा फ्लेम मीडियम ठेवलाय, मोठा करायचा नाही. आणि तेल गरम करताना तेलाचं टेम्परेचर कसं असायला हवं, जेव्हा आपण भजी तळतो, शंकरपाळी तळतो तेव्हा जे तेलाचं टेम्परेचर असतं त्याहीपेक्षा 3 पटीने कमी या तेलाचं टेम्परेचर पाहिजे. म्हणजे गॅस चालू करायचा, तेल फक्त हलकंसं गरम करायचं आणि गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. बस एवढ्याच टेम्परेचरवरती हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्याचसोबत इथे मी थोडंसं पीठ तेलामध्ये टाकूनसुद्धा तुम्हाला तेलाचं टेम्परेचर दाखवते. तर इथे पहा, मी पिठाचा एक गोळा घेतला आहे, तो तेलामध्ये सोडायचा. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जेव्हा आपण कोणते दुसरे पदार्थ तळतो तेव्हा थोडंसं पीठ तेलामध्ये टाकलं की 1 ते 2 सेकंदात ते लगेच वरती येतं. पण हे पीठ तुम्ही पाहू शकता, पीठ तसंच खाली आहे, फक्त तेलाचे बुडबुडे वर येत आहेत, म्हणजे बराच वेळ लागतोय हे पीठ वरती येण्यासाठी. आणि बालुशाही तळण्यासाठी तेलाचं टेम्परेचर हे असंच असायला हवं, यापेक्षा जास्त तेल गरम नको आहे. जर जास्त गरम तेलामध्ये बालुशाही तळली तर काय होईल ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते, पण त्याआधी तयार बालुशाही आपण तेलामध्ये सोडून घेऊयात. तर इथे पहा, बालुशाही तेलामध्ये सोडल्यानंतर फक्त तेलाचे बुडबुडे वर येत आहेत, बालुशाही वर येत नाहीये. त्यासोबतच एका वेळी फक्त 4 ते 5च बालुशाही तेलामध्ये सोडायच्या, जर कढई लहान असेल. कढई मोठी असेल तर एका वेळी 10 ते 12 सुद्धा तळून घेऊ शकता. आता गॅसचा फ्लेम या ठिकाणी पूर्णपणे लो आहे. आता काय करायचं, जोपर्यंत ही बालुशाही खालच्या बाजूने छान तळून आतमध्ये छान पदर सुटले जात नाहीत तोपर्यंत वरती येत नाही, तोपर्यंत अजिबात चमच्याने किंवा झाऱ्याने हलवायची नाही. बालुशाही जसजशी खालून तळली जाते, आतमध्ये त्याला पदर सुटतात, आतून बालुशाही हलकी तयार होते, तेव्हा ही बालुशाही आपोआप वरती येते. ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवतेच.
आता जर हाय टेम्परेचर असणाऱ्या तेलामध्ये बालुशाही सोडली आणि जर तुम्ही तळायला गेलात ना, तर बालुशाहीचं पीठ आपण जोर देऊन मळलं नाही आहे, फक्त ते गोळा केलं होतं, त्यानंतर लगेच त्याच्या गोळ्या करून आपण या बालुशाही तयार केल्या आहेत. जर हाय टेम्परेचरवरती तेल गरम केलं, तेलामध्ये बालुशाही सोडली तर ते पदर वेगळे होतात आणि बालुशाही पूर्ण तेलामध्ये सुटते. त्यामुळे एकदम कमी टेम्परेचरच्या तेलामध्येच ही बालुशाही सोडायची आणि मीडियम टू लो फ्लेमवरतीच नंतरसुद्धा तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता खालच्या बाजूने बालुशाही तळली गेली, आतून छान पदर सुटले, बालुशाही हलकी झाली. त्यानंतर ही आपल्या मनाने वरती आली आहे, अजिबात मी याला झारा किंवा चमचा लावला नव्हता. आता बालुशाही वरती आली की गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आणि अलटीपलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत बालुशाही तळून घ्यायची. आता अलटीपलटी करत म्हणजे काय, सतत अलटीपलटी करत राहायचं नाही. 1 ते 1.5 मिनटं तरी ही बालुशाही एका बाजूने तळली गेली पाहिजे, त्यानंतरच पलटी करायची, त्यानंतर दुसऱ्या बाजूने 1 ते 1.5 मिनटं तळून घ्यायची. या पद्धतीने सतत बालुशाहीला झारासुद्धा लावायचा नाही. तर इथे पहा बालुशाहीचा हलका हलका रंग बदलायला लागला आहे, पण छान सोनेरी रंग येईपर्यंत ही बालुशाही आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि बालुशाही तळण्याची जी प्रोसेस आहे ना, त्यामध्ये थोडासा जास्त वेळ लागेल हे खरं आहे, पण खाल्ल्यानंतर तुम्हाला जे समाधान आणि चव भेटेल ना, त्याची तुलना तुम्ही कुठेच आणि कशाशीही करू शकणार नाही. तर इथे पहा मीडियम टू लो फ्लेमवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत ही बालुशाही मी तळून घेतली आहे. बालुशाही तेलामधून काढली तरीसुद्धा कुकिंग प्रोसेस चालू राहते, त्यामुळे या बालुशाहीचा हलकासा आणखी रंगही बदलतो. तर आता ही बालुशाही मी तेलामधून काढून घेते, पण त्याआधी तुम्ही इथे पाहू शकता बालुशाहीला काय मस्त पदर सुटले आहेत. आणि त्यासोबतच पुढे मी बालुशाही तुम्हाला फोडून सुद्धा दाखवेन, आतमध्ये सुद्धा तुम्ही बालुशाहीच्या पाहू शकाल छान असे पदर सुटले गेले आहेत. तर आता ही बालुशाही आपण काढून घेऊया. आता बालुशाही काढून घेण्याआधी सर्वात महत्त्वाची टीप, गॅस बंद करायचा. गॅस बंद करून तेल पुन्हा थंड करून घ्यायचं आणि त्यानंतरच पुढची बॅच तळून घ्यायची. त्यामुळेच मी सांगताना सांगितलं बालुशाही तळण्यासाठीची प्रोसेस फक्त थोडीशी मोठी आहे, वेळ लागतो. तर इथे बालुशाही मी एका झाऱ्यामध्ये काढून घेतली आहे, गॅससुद्धा बंद केला आहे, मी तुम्हाला दाखवते. तर इथे पहा गॅससुद्धा मी बंद करून घेतला आहे. आता हे तेल जसं सुरुवातीला बालुशाही करताना जेवढं थंड होतं तेवढं मी थंड करून घेणार आहे, त्यानंतरच बालुशाही तेलामध्ये सोडणार आणि तळून घेणार. आता ही तळलेली बालुशाही गरम आहे तोपर्यंतच पाकामध्ये घालायची, पण पाक गरम नाहीये, पाक थंड किंवा कोमट असेल तरी चालेल, फक्त जास्त गरम नसावा. आता ही गरम गरम बालुशाही पाकामध्ये घालायची, फक्त 1 ते 2 वेळा पाकामध्ये अलटीपलटी करायची. 2 मिनिटं फक्त आपल्याला ही बालुशाही पाकामध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर लगेच काढून घ्यायची.
तर इथे पहा, तळलेली गरम गरम बालुशाही मी पाकामध्ये घातली आहे. जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने एकदा दोनदा ही बालुशाही पाकामध्ये अलटीपलटी करून घ्यायची आणि फक्त 2 मिनिटंच पाकामध्ये ठेवायची. आपण ज्या पद्धतीने पीठ मळून घेतलंय, ज्या पद्धतीने ही बालुशाही तळून घेतली आहे त्या पद्धतीने ही बालुशाही आतून छान पोकळ जाळीदार तयार होते, वरून खुसखुशीत होते आणि पाकसुद्धा यामध्ये लगेच मुरतो. त्यानंतर आता ही बालुशाही आपण पाकामधून काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने सर्व पाक निथळून काढायचा आणि त्यानंतरच बालुशाही एखाद्या बाउलमध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घ्यायची. ही बालुशाही 1 किलोपेक्षाही जास्त भरते. पुढे मी तुम्हाला या बालुशाहीचं वजनसुद्धा दाखवेन. तर इथे पहा, सर्व बालुशाही पाकामधून काढून या बाउलमध्ये मी काढून घेतल्या आहेत. आता याच पद्धतीने राहिलेली बालुशाहीसुद्धा आपण बनवून घेऊयात. तर इथे पहा, सर्व बालुशाही बनवून तयार झाली आहे. अगदी हलवायांजवळ मिळते तशीच आकाराला तयार झाली आहे आणि चवीला सुद्धा अगदी तशीच. या ठिकाणी तुम्ही या बालुशाहीचं टेक्स्चर पाहू शकता, बालुशाहीवरती शाईन पाहू शकता, किती सुंदर आली आहे. त्यासोबतच ही बालुशाही मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. तुम्ही पाहू शकता, वरून तर ही बालुशाही छान खुसखुशीत तयार झाली आहेच, पण आतून सुद्धा तुम्ही पाहू शकता छान जाळीदार रसरशीत तयार झाली आहे. पाकामधून काढून ही बालुशाही मी तुम्हाला लगेच दाखवतेय. 4 ते 5 तास सुद्धा भिजण्यासाठी मी बाजूला ठेवली नव्हती, तरी सुद्धा या बालुशाहीमध्ये तुम्ही पाहू शकता पाक छान आतपर्यंत शिरला आहे. त्याचप्रमाणे इथे तुम्ही या बालुशाहीचं वजन सुद्धा पाहू शकता. आपण या ठिकाणी अर्धा किलो मैदा घेतला होता, त्यामध्ये 1 किलो 250 ग्रॅम इतकी ही बालुशाही बनून तयार होते. तर तुम्हाला या गौरी गणपतीमध्ये जर फूड ऑर्डर्स घ्यायचे असतील तर ही बालुशाही तुम्ही नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.